जन्म से हूं मैं ब्राह्मण, कर्म से क्षत्रिय हूँ. जन्म से हूं मैं ब्राह्मण, कर्म से क्षत्रिय हूँ. मोल तोले है वैश्य हमारा, शूद्र सरीखा समर्पण हूँ. यह धरती जिस पे घूम रही है उसी केंद्र का बिंदु हूँ. यह धरती जिस पे घूम रही है उसी केंद्र का बिंदु हूँ. मेरा हिंदुत्व ही हिंदुस्तान है और सर्वप्रथम मैं हिंदू हूँ और सर्वप्रथम मैं हिंदू हूँ. नमस्कार, मी कार्तिकेय चंद्रभान संधान, इयत्ता आठवीत शिकते. गट क्रमांक एक मधून माझा विषय मांडते. होय, मी पण सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न दिला गेला पाहिजे की नको? सावरकरांनी खरंच इंग्रजांची माफी मागितली होती का? जर मागितली होती तर ते योग्य की अयोग्य? असे सगळे विषय सावरकर प्रेमींच्या खूप जवळचे आहेत, कारण ते सावरकर प्रेमा इतकेच आपल्या सोयीचे असतात. हे विषय हाताळताना मोठमोठ्या शब्दांचे बुडबुडे उडवणं आणि लांब लचक चर्चा करणं या पलीकडे काही करावंच लागत नाही. सावरकरांचं देशप्रेम, सावरकरांचा त्याग, सावरकरांची दूरदृष्टी, सावरकरांचं हे, सावरकरांचं ते, अशी न संपणारी यादी अगदी मुखोद्गत असते ना. परंतु होय, मी पण सावरकर. अवघड वाटतो ना हा विषय. हा विषय हाताळताना सर्वप्रथम माझ्या मनात विचार येतो, खरं तर सावरकर म्हणजे नेमकं काय? तर सावरकर म्हणजे परदेशी कपड्यांची होळी, सावरकर म्हणजे बॉम्ब बनवणं, सावरकर म्हणजे सशस्त्र क्रांती, सावरकर म्हणजे सगळ्या बेड्या झुगारून देऊन सर्वस्व अथांगात झोकावून देणं, शौर्याची पराक्रमाची पराकाष्ठा. तर कधी कधी सावरकर म्हणजे अटक, मानहानी, हाल, अपेष्टा, सहनशीलतेची पराकाष्ठा. आणि म्हणूनच सावरकर म्हणजे मुत्सद्देगिरी, सावरकर म्हणजे समाज सुधारणा, सावरकर म्हणजे हिंदू संघटन, सावरकर म्हणजे भाषाशुद्धी. स्वतःच्या डोळ्यासमोर भारताचे तुकडे होताना दिसत असताना देखील अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघण्याची ताकद म्हणजे सावरकर. सावरकर म्हणजे आत्मभान, स्वभान. खरं तर सावरकर म्हणजे खूप काही, पण एका शब्दात सांगायचं तर सावरकर म्हणजे स्वभान आणि या स्वभानातनं निर्माण होणारा स्वाभिमान म्हणजे सावरकर. सावरकरांची स्वातंत्र्याबद्दलची भूमिका काय होती? सावरकरांनी स्वातंत्र्य कधीही मागितले नाही. आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्ही सत्याचा आग्रह करतो म्हणून द्या, आम्ही शांततेने सद्बुद्धीने मागतोत म्हणून द्या, यातली कुठलीही भूमिका सावरकरांनी कधीच घेतली नाही. सावरकरांची भूमिका स्पष्ट होती, संपूर्ण आणि बिनशर्त स्वातंत्र्य. प्रत्येक जीव स्वतंत्र जन्माला येतो ना, मग आम्हाला स्वातंत्र्य देणारे तुम्ही कोण? आम्ही स्वातंत्र्य मागत नाही आहोत, आम्ही याचक नाही आणि तुमच्याकडेही दातृपद नाही.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आम्हाला आधी तुम्हाला इथून हुसकावून लावावं लागेल आणि आम्ही ते करू. मग त्यासाठी काहीही करू, तुरुंगात जाऊ, अटक होऊ, फाशी जाऊ, बॉम्ब बनवू, सशस्त्र क्रांती करू, काहीही करू, पण आम्ही स्वातंत्र्य मागत नाही आहोत, मिळवतोय. ही भूमिका म्हणजे स्वभान. आपल्याला जर आपल्यातले सावरकर गवसायचे असतील ना, तर हे स्वभान गवसणं फार आवश्यक आहे. सावरकरांनी परदेशी कपड्यांची होळी केली. सावरकर म्हणाले, आम्ही परदेशी कपडे का वापरू? आमच्या पैशाने तुमचे खिसे का भरवू? आमच्या देशात निर्माण होणाऱ्या कापडाचा दर्जा तुमच्या देशात निर्माण होणाऱ्या कापडापेक्षा कमी आहे म्हणून मग तो दर्जा उंचावण्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करू, पण कपडे स्वदेशीच वापरू. हे स्वभान. सावरकर म्हणाले, आम्ही तुमच्या भाषेच्या कुबड्या का वापरू? काही शब्द आमच्या भाषेत अस्तित्वात नाहीत म्हणून. मग आम्ही ते शब्द जन्मास घालू, पण भाषा आमचीच वापरू. यासाठी मला काय करावं लागेल? भारतीय प्रादेशिक भाषा, भारतीय प्रादेशिक सण, उत्सव, परंपरा याबद्दल माझ्या मनात आदर बाळगावा लागेल. जेव्हा जेव्हा शक्य जेव्हा जेव्हा जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे माझ्या वागण्यातून, बोलण्यातून, कृतीतून हा आदर व्यक्त केला पाहिजे. कारण यापुढे स्वराष्ट्राभिमानी मी, होय मी पण सावरकर. जातीबद्दल सावरकर लिहितात, ब्राह्मण वाचांग जरी तो झाला, कोणतेही रूप वा रंग जरी आला, तो महार अथवा मांग जरी सकलाला, ही एकची आई हिंदू जाती आम्हा तिला बंधू. जातीभेद मुळात त्यांना मान्यच नव्हता. माणुसकी हा माझा धर्म आहे असं मला सांगायला आवडेल असं म्हणणाऱ्या सावरकरांना आज काही अशिक्षित लोक एका जातीच्या चौकटीत अडकवण्याचा निष्फळ प्रयत्न करतात. सावरकर म्हणाले, आमचा समाज दुभंगलेला आहे, जातपात, उच्च नीच याने विभागलेला आहे, मरगळलेला आहे, एक संघ असा नाही. पण हे भेद मिटवण्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करू, पण एक संघ असे उभे राहू. आज फक्त जातपात आणि धर्मच नव्हे तर माणसाचा बुद्धिभेद करण्यासाठी किती प्रयत्न केले जात आहेत. कसा फाशी जातो आणि मानवतेला आवाहन करून गळे काढले जातात. भारत पाकिस्तानची मॅच हारतो आणि फटाके वाजवले जातात. भारताचा ध्वज जाळला जातो आणि याला आझादी का संग्राम म्हटलं जातं. हे भेद मिटवण्यासाठी मी काय करणार? मी समाजात ज्या पातळीवर असेन, जिथे असेन तिथून माझा आवाज व्यक्त करणार. मी सोशल मीडिया वापरणार, पण माझे मत नोंदवणार. सावरकरांनी नेहरूंना काही सूचना केल्या होत्या. त्यातली एक सूचना म्हणजे शिक्षण संस्थेसंदर्भातली सूचना. सावरकरांनी नेहरूंना सांगितलं होतं की ब्रिटिशांनी रुजू केलेली ही शिक्षण संस्था बदला. ती बदलली गेली नाही आणि म्हणूनच आज आम्ही शाळेत काय शिकतोय? फ्रान्सची राज्यक्रांती, जर्मनी आणि फ्रान्सचं युद्ध. भारतात राहतोय ना आपण की युरोपात राहतो? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा, झाशीच्या राणीचा इतिहास शिकवा, टिळक, आगरकर, सावरकरांचा इतिहास शिकवा.
सावरकर म्हणाले होते, सैनिकी शिक्षण शाळा शाळांमध्ये द्या. शैक्षणिक धोरण ठरवणं माझ्या हातात नाही, परंतु माझा बालशिवाजी, माझी चिमुकली झाशीची राणी सहनशीलतेच्या नावाखाली शेळपट बनणार नाही ही जबाबदारी माझी. प्रत्येक पावलावर फोफावत चाललेला भ्रष्टाचार, दर दिवशी हीन पातळी गाठत जाणारं राजकारण, भरकटत जाणारी तरुण युवा पिढी, हे सगळं बघून प्रगत, बलशाली, संपन्न अशा भारताचं स्वप्न बघण्याची भीती वाटते ना? अवस्था वाटतं ना हे स्वप्न? भारताची शकल होत असताना हा सिंधू सिंधूपर्यंत अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघणाऱ्या सावरकरांचे वारस होत आपण. आपण स्वप्नांना घाबरून कसं चालेल? आपली स्वप्न आपल्यावर अवलंबून असतात, बाह्य परिस्थितीवर नाही, हे जाणणं म्हणजे स्वभान. आणि म्हणूनच प्रगत, बलशाली, संपन्न अशा भारताच्या स्वप्नांसाठी होय, मी पण सावरकर. धन्यवाद.